नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात वन मिनिट न्यूज.
परदेशी नोकरीचा आमिष तरुणांसाठी नवा सापळा बनत आहे का? बातम्यांमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला ठाण्यातून एक धक्कादायक बातमी देत आहोत. मुंबईतील एका रहिवाशाला बँकॉकमध्ये चांगल्या पगाराच्या नोकरीचे आश्वासन दिले गेले, परंतु तो सायबर स्लेव्हरीचा बळी ठरला. पीडितेला एका एजंटने फसवले, त्याचे कागदपत्रे जप्त केली आणि नंतर ऑनलाईन आर्थिक फसवणूक करण्यास भाग पाडले गेले. परंतु त्याच्या धैर्यामुळे आणि भारतीय दूतावासाच्या त्वरित कारवाईमुळे तो पळून जाण्यात यशस्वी झाला. ठाणे सायबर पोलिसांनी त्याच्या तक्रारीवर तात्काळ कारवाई करत मुख्य एजंट सलमान शेखला अटक केली आहे. पोलिसांना एक डायरी सापडली आहे, ज्यात 30हून अधिक अशा व्यक्तींची नावे आहेत ज्यांना अशाच प्रकारे फसविले गेले होते. ही घटना गुन्हेगारीच्या नव्या आणि विकसित चेहऱ्याबद्दल एक कठोर चेतावणी आहे. पण त्याचा भयावह अनुभव बँकॉकमध्ये पोहोचताच सुरू झाला. त्याचा पासपोर्ट आणि मोबाईल फोन तात्काळ जप्त करण्यात आला. त्यानंतर त्याला एका अज्ञात ठिकाणी नेले गेले, जिथे त्याला सांगण्यात आले की त्याचे खरे काम ऑनलाईन घोटाळे करणे आहे, विशेषतः पिग बुचरिंग नावाचा एक दीर्घकाळ चालणारा घोटाळा, ज्यात स्कॅमर पीडितेचे पैसे चोरण्याआधी त्याच्याशी संबंध प्रस्थापित करतो. पीडितेला एक नवीन मोबाईल फोन आणि एक स्क्रिप्ट दिली गेली, ज्याचे त्याला पालन करावे लागले. त्याला सक्तीने काम करण्यास भाग पाडले गेले, जिथे सशस्त्र गार्ड देखील उपस्थित होते आणि त्याला बाहेर जाण्याची परवानगी नव्हती. बंधक बनून आपल्याच देशबांधवांची फसवणूक करण्यास भाग पाडल्यामुळे त्याला प्रचंड मानसिक त्रास झाला.